Lok Sabha निवडणुकीची आचारसंहिता लागलेली असताना विनापरवाना आंदोलन करणाऱ्या SANGLI तल्या आपच्या कार्यकर्त्यांवर पोलिसांनी गुन्हे दाखल केलेले आहेत. अरविंद केजरीवाल यांना अटक केल्याच्या निषेधार्थ आपच्या कार्यकर्त्यांनी शुक्रवार दिनांक बावीस मार्च रोजी दुपारी आंदोलन केलं होतं. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्याचे कॉन्स्टेबल यशवंत येसादे यांनी फिर्याद दिली आहे. येसादे यांच्या फिर्यादीवरून आपचे कार्यकर्ते इम्रान पठाण, रवी बनसोडे, संदीप कांबळे, अशफाक शेख, तौफिक अला हवालदार सर्व राहणार SANGLI, राम पाटील राहणार शिराळा, भगवान पाटील राहणार इस्लामपूर अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की आम आदमी पक्षाचे प्रमुख आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी ईडीने अटक केली. त्यांच्या या अटकेच्या निषेधार्थ SANGLI शुक्रवार दिनांक बावीस मार्च रोजी दुपारच्या सुमारास आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते आक्रमक झाले. SANGLIतील स्टेशन चौक येथे एकत्रित येत कार्यकर्त्यांनी हातात फलक घेऊन निदर्शने केली. यानंतर कॉन्स्टेबल यशवंत येसादे यांनी फिर्याद दिली. त्यात म्हटलं आहे की जिल्हाधिकारी यांचा जमावबंदी आदेश लागू असताना, लोकसभेची आदा आदर्श आचारसंहिता सुरू असताना आपच्या कार्यकर्त्यांनी बेकायदेशीर जमाव जमवून आंदोलन केलं आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी आपच्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.